बघ ना किती किती लोक यायला लागले, लयच गर्दी झाली.
लयच गर्दी.
काय म्हणणार आहे तू, काय म्हणत होती?
काय म्हणू, सौताड्याचा तर एकदमच लयच एन्जॉय केलाय.
तिकडं लय एन्जॉय, भारी वाटलं. कसं वाटलं?
लय भारी.
पुन्हा यायचंय का?
लय भारी. हा यायचंय.
पुन्हा पण या.
पेडा.
अजून ही हातात पाणी आलंय, आलंय ना पाणी दादा. बघ तिथं खाली पाणी. ते पहा.
पिंड पाय बी देतात.
नाही मम्मी ते त्याच्यात जायचं दमाने दमा दमान जायचं. चला चला मम्मीला म्हणा चल चल पुढे.
हा मग तीच म्हणायचं मला. हा.
अय दीपा चल. नमस्ते सचिनराव. आयला
आताच आले काय?
आत्ताच आत्ताच. हां हां दादा काय म्हणतोय?
विराज काय
बॉटल कुठे पाण्याची आणली नाही? नाही कुठे पाणी? दीपा त्याला नको धरू, पाणी पडन. त्याला नको धरू, सोड, जा खाली.
जा खाली डायरेक्ट.
कसं पाणी पडतं. अय जाऊ नको, घसरत असते तिथं, जाऊ नको तिकडं, घसरलं तर खाली घसरलं.
मी सांगते त्यांना जाऊ नका.
इकडे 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 दीपा घसरत तिकडे, पलीकडे नको जाऊ. ए
ऐकतच नाही त्या.
खाली येऊ का?
कसं नाही काढायची.
बस का?
हम्म.
उरकलं मला मागं लागलं. दीपा, इकडे बघ, कुठून लोक आलेत वरून. आयला लय उचे भाऊ.
हम्म.
असं इकडे बघ. हा हा, बस बस.
शाळा
फोटो काढू दीपा.
नाही आलं की.
हो.
आणि ते शेताची नाणी कुठे आहे?
ते नाही, नाणी बिनी काय नाही. चला, इथं नाही नाणी काय, हळूच दमा दमा ना. हो, काय मस्त पाणी.
पाणी काय बाबा?
कुठं कुठं? यो, लयच पाणी येतंय. हा, बघ मग मी काय करते बघ, कुठून पाणी येतंय बघ. कुठून? इथून. अयो, इकडून येतंय का? अयो, किती मोठं येतंय. चला. हा, कुठे गेला तू आपण? अरे दमान चला, पडतान. दीपा, दमानी, लय पाणी येते. दीपा, अरे दीपा, दमानी. तिकडे कुठे चालली? पलीकडे जा ना.
टोपी घ्या, टोपी.
लवकर काढा.
धार येते का बघा.
पाहू शकते छोटे छोटे माणसं आहेत तिथे सगळे दिसायला लागले, ते पूर्ण माणसं आहेत, एवढे माणसं आहेत. ओ किती माणसं आहेत हे पाहू शकतात, किती मोठे माणसं दिसतात. आणि हे आहे Rameshwar waterfall. तर हे दृश्य बघू शकतात झूम करून सुद्धा. आणि असं डायरेक्ट जरी बघायचं झालं तर एवढे लोक असून बी अजून इकडं लोकांची रांग लागलेली आहे. खूप असे लोक येत आहेत. बघा किती लोक येत आहेत, खूप लोकांची गर्दी. वर पण वरून यायला लागलेत, इथून येत येत खाली उतरतेत. आणि इथं पण पाहू शकतात मंदिराकडे पण खूप गर्दी अशी झालेली आहे, पाहू शकतात हे मंदिर. आणि वाटाणे पण इकडून असंच वॉटरफॉलला रोड आहे येण्यासाठी, असंच नदीनी म्हणजे ओढा नदी नदीचे म्हणायचं. आणि हे माणसं आणि हे बघा तुफान अशी गर्दी आणि तुफान असा एन्जॉय करताना पब्लिक पाहू शकतात किती लोक धबधब्यापाशी गेलेले आहेत. खूप असा सुंदर वॉटरफॉल. चला इथून पण वरून सुद्धा पोरं बघत आहेत, वॉटरफॉलचा आनंद घेत आहेत.
फास्ट काढा, क्लिक केलं की काढतो माझ्या.
विराज पाणी कुठे आहे?
बोट कर.
बोट इकडे कुठं आहे? पाणी पाणी कुठे
नीट कर, हात वर कर वर.
आहे? हा
चला, काही गरज आहे का चका? अजो पण ते एखाद्या दगडा.
हा आम्हाला पाणी दाखवा, इकडून दाखवा.
पिल्लू. हा हा, हाय ना जांभळ.
पण पोहायला जायचं ना आपल्याला, पोहायला जायचं आपल्याला अर्ध्या तासाने. तुला शिकायचंय ना? हा मग चल.
काय असला काय? चला दीपा
बाई बाई काय करावं, चष्मा गेलता पवायला, गेलता आता चष्मा गेलता पवायला, आता आला असता खाली डायरेक्ट.
बाई गेलता का? कसं पाणी येतंय मस्त. विराज, विराजला तोंड धुवून त्याच्या मनाने धू धू तोंड धू धू. अरे तिथं थांब ना, तिथं
नको पितोय ठेव बस.
पियत नाही देऊ. हा विराज डोकं धुतोय.
चला बस बाब्या, आणि चला चला बस.
थांब थांब, त्याला थांब. चला
उचलून घ्या पाय भरायच्या अगोदर.
दमानी चला.
काय इथं आहे तर झाड, बोर नाही दुसरं झाड आहे. दुसरंच काय तिथं फळ, तिथं बी आहेत फळ. पाऊस टिपकाय लागलाय.
दीपाली मुटकुळे यूट्यूबर चांगल्या जंगलात फसलेल्या आहेत, तरी त्यांना खूप असा दम लागलेला आहे. <laughs> हो चलायचं
आणि ते आपण चढतो ना तरी
दमान्या
तर थांबत थांबत येतात.
काटेत
खर्च तुझे.
उचलून.
अरे इथे एक नवीन फळ आलंय, दिसलं का कुणाला? हे मी शोधलं. बोरीला केवढं मोठं बोर आलंय.
यो कुठे
हे बोर आहे का सीताफळ आहे? हे काय आहे? हे कोणचा फळ आहे?
यायचं का?
नकोय.
नकोय.
जिंदगी एक सफर सुहाना है, यहाँ कल क्या हो किसने जाना है.
विराजला बघ लक्ष ठेव दमाने. एक एक परी चढतोय विराज पण.
हाँ?
कसं जंगल आहे.
जिंदगी एक सफर सुहाना है, यहाँ कल क्या हो किसने जाना है. ओ ले ले.
चला चला चला, काढतोय काढतोय, चला चला.
इकडं नेटवर्कच नाही.
ओ दीपा मॅडम चला, काना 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 चला. काय म्हणतो विराज? दोघा दोघी कोण दोघी जरा
हा
दमल्या का?
बापरे जमलं काम.
तसं दाखव, तसं दाखव. कुठे आहे धबधबा? अयो
पेढा दे.
नाही इतकं नाही नाशी घे मग. धर बाळा.
अयो पाणी सुटलं बुवा.
कर ना तुला.
कसं लागतंय? छान आहे का? तिखट आहे?
हा थोडासा.
तिखट बी असतो पेढा बघ.
अयो.
चला
राम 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 राम. या या या, स्वागत आहे तुमचं. या या.
विराज चल मम्मीकडे जातोय. विराज तुझ्याकडे आलाय.
उन्हात नाहती.
विराज काय बघतो? हो किती माणसं आहेत, किती माणसाची लाईन लागली. चल आयो पड.
माणूस आज मारणार आहे.
विराज भाऊनी सीताफळ सोडलं नाही. चला चला बोल ना, हसून घे. हा काय लाईक नाही?
बोला ना. लाईक करा. मग आज छान असा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
व्हिडिओ चांगला वाटला तर कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
ओके विराज.